मागच्या ५ ते ६ दिवसांपासून राज्यात ठिकठिकाणी ख्रिश्चन समाजाचे मोर्चे निघाले, आंदोलनं झाली, निवेदनं देण्यात आली. ख्रिश्चन समाज आक्रमक झाला तो भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात. पडळकरांनी ख्रिश्चन धर्मगुरूंबद्दल एक वक्तव्य केलं आणि त्यानंतर पडळकरांविरोधात ख्रिश्चन समाज आक्रमक झाला. २७ जूनला सांगलीमध्ये ख्रिश्चन समाजाने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोर्चा काढत पडळकरांवर गुन्हा दाखल करावा आणि त्यांची आमदारकी रद्द करावी अशी मागणी केली. या आंदोलनाच्या पाठोपाठ जालन्यात ३० जूनला सकल ख्रिश्चन समाजाने आक्रोश मोर्चा काढला. या मोर्चाच्या माध्यमातून पडळकरांवर कारवाई व्हावी, ख्रिश्चन धर्मगुरूंबद्दल वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या पडळकरांची पक्षातून हकालपट्टी करावी असं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना देण्यात आलं. या आंदोलनाचे पडसाद हळूहळू अहिल्यानगर, भंडारा, उल्हासनगर यासह राज्यातल्या काही ठिकाणी पडायला सुरुवात झाली. साहजिकच हा मुद्दा राज्यभर चर्चेत आला आणि पडळकरांची आमदारकी रद्द करा या ख्रिश्चन समाजाच्या मागणीनं चांगलाच जोर धरला. अशातच गोपीचंद पडळकर मराठवाड्यात आल्यास त्यांच्या तोंडाला काळं फासू, पडळकरांना मराठवाड्यात फिरू देणार नसल्याचा आक्रमक पवित्रा वंचित बहुजन आघाडीनं घेतलाय. पण हा मुद्दा ज्यामुळे पेटलाय ते पडळकरांचं वादग्रस्त विधान आहे काय? त्यावर ख्रिश्चन समाजाची भूमिका काय आणि पडळकर विरुद्ध ख्रिश्चन समाज हा वाद का पेटलाय, जाणून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. हा वाद सुरू झाला गोपीचंद पडळकरांनी सांगलीतल्या मशाल मूक मोर्चामध्ये ख्रिश्चन धर्मगुरूंबद्दल केलेल्या वादग्रस्त विधानामुळे. सांगलीमध्ये 17 जूनला मशाल मूक मोर्चा काढण्यात आला होता. हा मूक मोर्चा ख्रिश्चन धर्मांतरासाठी होणाऱ्या जबरदस्तीच्या विरोधात काढण्यात आला होता. यामागे पार्श्वभूमी होती सांगलीतल्या ऋतुजा राजगे या 7 महिन्यांची गर्भवती असलेल्या महिलेनं स्वतःला संपवल्याची. 6 जूनला ऋतुजा राजगेनं स्वतःला संपवलं होतं. तिच्या सासरचे तिला ख्रिश्चन धर्म स्वीकारण्यासाठी जबरदस्ती करत होते. धर्मांतरासाठी सतत होणाऱ्या मानसिक छळाला कंटाळून तिने स्वतःला संपवलं असा आरोप ऋतुजाच्या माहेरच्यांनी केला होता. ऋतुजाच्या कुटुंबियांनी केलेल्या आरोपांनुसार ऋतुजा आणि सुकुमार राजगे या दोघांचं लग्न 2021 मध्ये हिंदू रीतिरिवाजाप्रमाणे झालं होतं. लग्नाआधी राजगे कुटुंबानं हिंदू धनगर असल्याचं सांगितलं, पण लग्नानंतर ते ख्रिश्चन असल्याचं ऋतुजा आणि तिच्या माहेरच्यांना समजलं. लग्नानंतर नवरा आणि सासरचे तिला हिंदू देवतांना नमस्कार करू द्यायचे नाही, तिला बळजबरीने चर्चमध्ये न्यायचे. तसंच ख्रिश्चन धर्म स्वीकारण्यासाठी तिच्यावर वेगवेगळ्या पद्धतीने जबरदस्ती करत होते. या त्रासाला कंटाळून तिनं टोकाचा निर्णय घेतला असा आरोप करत ऋतुजाच्या कुटुंबियांनी तिच्या सासरच्यांविरोधात तक्रार दिली. त्यानंतर पोलिसांनी ऋतुजा राजगेचा नवरा, सासू आणि सासऱ्याला अटक केली. पण ह्या घटनेमुळे सांगलीमध्ये मोठा संताप निर्माण झाला आणि जबरदस्तीने धर्मांतर करण्याचा वाद पेटला. ख्रिश्चन धर्मगुरूंच्या सांगण्यानुसार ऋतुजाच्या सासरचे तिला त्रास आणि धर्मांतर करण्यासाठी प्रवृत्त करत असल्याचे आरोपही झाले. त्यामुळे या घटनेचा निषेध म्हणून धर्म परिवर्तन करण्यासाठी दबाव आणणाऱ्या ख्रिश्चन पाद्रीला सहज आरोपी करावं अशी मागणी करत आमदार गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वाखाली मशाल मूक मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये बोलताना गोपीचंद पडळकरांनी ख्रिश्चन धर्मांतराच्या मुद्द्यावरून आक्रमक भूमिका घेतली. या मोर्चामध्ये बोलताना गोपीचंद पडळकर म्हणाले की आपल्याकडे बैलगाडीच्या शर्यतीसाठी बक्षिसं ठेवली जातात, त्याप्रमाणे धर्मांतरासाठी येणाऱ्या पादरी लोकांना ठोकण्यासाठी बक्षिसं ठेवली पाहिजेत. जो कोणी पादरीचा सैराट करेल त्याला 11 लाखांचं बक्षीस ठेवलं पाहिजे, असं वादग्रस्त वक्तव्य पडळकरांनी या मूकमोर्चा दरम्यान केलं. तसंच मशाल मोर्चावेळी लावलेले पोस्टर्स प्रशासनाने काढले. ज्या पद्धतीने प्रशासनाने ही कारवाई केली त्याच पद्धतीने प्रशासनाने बेकायदेशीर प्रार्थनास्थळांवरही कारवाई केली पाहिजे. सगळ्या बेकायदेशीर प्रार्थनास्थळांची यादी काढून त्यावर बुलडोझर फिरवला पाहिजे, तेव्हा आम्ही प्रशासनातील अधिकाऱ्यांचाही जाहीर सत्कार करू, असंही पडळकर याच सभेतून बोलले. पडळकरांनी ख्रिश्चन धर्मगुरूंबद्दल केलेल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे त्यांच्या विरोधात ख्रिश्चन समाजात मोठ्या प्रमाणावर रोष निर्माण झाला. त्यानंतर राज्यभरात वेगवेगळ्या ठिकाणी ख्रिश्चन समाजानं मोर्चे काढले. 27 जूनला सांगलीत मोर्चा निघाला, त्यानंतर जालन्यात मोर्चा निघाला. काही ठिकाणी ख्रिश्चन समाजानं आंदोलनं केली. आमदार गोपीचंद पडळकर ऋतुजा राजगेच्या मृत्यूचा संबंध ख्रिश्चन समाजाशी लावून ख्रिश्चन समाजाची बदनामी करत आहेत. ऋतुजाला धर्मांतर करण्यासाठी धर्मगुरूंकडून कोणताही दबाव असल्याचं अजून स्पष्ट झालं नसतानाही पडळकर ख्रिश्चन धर्माला टार्गेट करत आहेत. पडळकरांनी भर सभेत आमच्या धर्मगुरूंना मारण्याची धमकी दिली आणि 11 लाखांची सुपारी दिली आहे. जर कोणी आमच्या धर्मगुरूंना मारलं तर त्याला जबाबदार फक्त पडळकरच असतील, अशी टीका ख्रिश्चन समाजातल्या नागरिकांनी मोर्चावेळी बोलताना केली. ख्रिश्चन समाजानं मोठ्या प्रमाणात रस्त्यावर उतरून गोपीचंद पडळकरांवर कारवाई करण्याची मागणी केली. राज्यभरातील ख्रिश्चन समाजानं पडळकरांची आमदारकी रद्द करण्यात यावी अशी मागणी जोरदारपणे केली आहे. जोपर्यंत आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात कारवाई होणार नाही तोपर्यंत विभागीय स्तरावर आणि अगदी दिल्लीपर्यंत मोर्चे काढणार असल्याचा इशारा ख्रिश्चन समाजाने दिलाय. तर जालन्यामधील वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष आणि महाराष्ट्र ख्रिश्चन सेवा संघटनेचे अध्यक्ष डेव्हिड घुमारे यांनी पडळकरांना मराठवाड्यात फिरू देणार नाही आणि ते मराठवाड्यात आले तर त्यांच्या तोंडाला काळं फासू असा इशारा दिलाय. पडळकरांनी ख्रिश्चन धर्मगुरूंना मारण्याची सुपारी दिली आहे, त्यामुळे त्यांच्यावर एखाद्याला मारण्याची धमकी आणि सुपारी देण्याच्या कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करावा. जर पडळकरांवर गुन्हा दाखल झाला नाही तर लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही यावेळी डेव्हिड घुमारेंनी दिलाय. आपल्या विरुद्ध होणाऱ्या आंदोलनांवर पडळकरांनीही थेट भूमिका मांडली आहे. राजीनामा, कारवाईच्या आणि ख्रिश्चन समाजाच्या रोषावर माध्यमांशी बोलताना पडळकर म्हणाले, ऋतुजा राजगे जेव्हा गर्भवती होती तेव्हा तिच्यावर ख्रिश्चन पादरींच्या सांगण्यानुसार सासरच्यांनी तिचा छळ केला. ऋतुजा हिंदू रीतिरिवाज पाळते म्हणून घरात वाईट गोष्टी घडतात असं ख्रिश्चन पादरी ऋतुजा राजगेच्या सासू सासऱ्यांना सांगायचे. त्यामुळे ऋतुजा गर्भवती असताना तिच्यावर होणारे गर्भसंस्कारही ख्रिश्चन पद्धतीने करण्यासाठी सासरच्यांनी तिच्यावर दबाव आणला आणि या त्रासाला कंटाळून तिने स्वतःला संपवलं. त्यामुळे ऋतुजावर झालेली ही जबरदस्ती योग्य आहे का? या ख्रिश्चन पादरीवर गुन्हाही दाखल करायचा नाही का? आणि या सगळ्यावर आम्ही काहीच भूमिका घ्यायची नाही का? जबरदस्तीच्या धर्मांतरावर आम्ही गप्प बसायचं का? असं म्हणत त्यांची भूमिका स्पष्ट केली आहे. पण यानंतरही गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात ख्रिश्चन समाजात असलेला रोष कमी झालेला नाही. 2 जुलैला अहिल्यानगरमधल्या राहुरीत ख्रिश्चन समाजानं तहसीलदार कार्यालयावर मोर्चा काढला. तिथे तहसीलदार आणि पोलीस निरीक्षकांना गोपीचंद पडळकर यांच्या विरोधातलं निवेदन देण्यात आलं. या मोर्चातही गोपीचंद पडळकर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा आणि त्यांची आमदारकी रद्द करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली.
राहुरीनंतर 3 जुलैला विदर्भातल्या चंद्रपूर येथे ख्रिश्चन समाजानं गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात मोर्चा काढला. या मोर्चातही शेकडो नागरिक सहभागी झाले होते. थोडक्यात सांगलीमधून सुरू झालेलं हे मोर्चाचं लोण आता विदर्भापर्यंत पोहोचलंय. तर पडळकरांना मराठवाड्यात फिरू देणार नाही असा इशारा सुद्धा ख्रिश्चन समाजाकडून देण्यात आलाय. तसंच पडळकरांवर कोणतीही कारवाई न झाल्यास दिल्लीपर्यंत आंदोलन करण्याची घोषणाही करण्यात आली आहे. या सगळ्या वादात वंचित बहुजन आघाडीने उडी घेतली आहे. त्यामुळं या वादाला राजकीय रंग मिळाल्याचीही चर्चा होतीये. गोपीचंद पडळकर यांनी 17 जूनच्या सभेत केलेल्या वक्तव्यानंतर 15 दिवस उलटले तरी हा वाद शांत झालेला नाही. या आंदोलनांची तीव्रता बघता गोपीचंद पडळकर यांच्यावर कारवाई होणार का? भाजपकडे आणि त्यातही देवेंद्र फडणवीसांकडे होत असलेला तक्रारीचा ओघ बघता भाजप यात काय भूमिका घेणार हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. या घडामोडींबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.